Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भरधाव लक्झरी बसचे टायर फुटल्याने चिंतामणी ट्रॅव्हल्स जळून खाक. बदनापूर पोलिसांच्या तत्परतेने वाचले 27 प्रवाशांचे प्राण. पुण्याकडून यवतमाळच्या दिशेने 27 प्रवासी जाणाऱ्या चिंतामणी ट्रॅव्हल्सच्या लक्झरी बसचे टायर फुटल्याने बसला आग लागून जळून खाक झाली आहे. दरम्यान घटनास्थळी पोहोचलेल्या बदनापूर पोलिसांच्या तत्परतेने बसमधील गाढ झोपेत असलेल्या तब्बल 27 प्रवाशांचे जीव वाचवण्यात यश आले आहे. चिंतामणी ट्रॅव्हल्सची लक्झरी बस क्रमांक MH 29 AW 4444 बस ही काल रात्री पुणे येथून 27 प्रवासी घेऊन यवतमाळकडे निघाले होते. पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास जालना छत्रपती संभाजीनगर मार्गावरील बदनापूरच्या शेळगावजवळ असलेल्या पेट्रोल पंपासमोर अचानक बसचे टायर फुटले. टायर फुटल्याने चालकाने वाहनावर तर नियंत्रण मिळवले, मात्र बसने अचानक पेट घेतल्याने बसमधील गाढ झोपलेले प्रवासी गोंधळले. डायल 112वर कॉल आल्याने बदनापूर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक जयस्वाल आणि पोलीस कॉन्स्टेबल अब्दुल बारी यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून बारी यांनी अग्निशमक दलास पाचारण केले. तोपर्यंत पोलीस उपनिरीक्षक जयस्वाल आणि अब्दुल बारी यांनी जळत्या बसमधील 27 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. अग्निशमक दलाचा बंब पोहोचेपर्यंत लक्झरी बस पूर्णपणे जळून खाक झाली होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.